राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागात नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती सोलापूर शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेरभाई बागवान यांच्या हस्ते करण्यात आली. नियुक्तीचा कार्यक्रम अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अमीरभाई शेख आणि कार्याध्यक्ष संजीव मोरे यांनी आयोजित केला होता. पदाधिकाऱ्यांना राजकीय वाटचालीस शुभेच्छा देताना पक्ष बळकट करण्यासाठी दिलेल्या पदाचा योग्य वापर करावा, अशा सूचना देखील करण्यात आल्या. नूतन पदाधिकारी जिल्हा उपाध्यक्षपदी मेहबूब इस्माईल रेड्डी, मुसेफ एजाज अहमद शेख, शहर जिल्हा सचिवपदी जय भगवान शकील भोळे, शहर जिल्हा सरचिटणीसपदी आयाज जावेद शेख, मोहम्मद उस्मान बागवान यांची निवड करण्यात आली. यावेळी शहर जिल्हा कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक शहर जिल्हाध्यक्ष अमीरभाई शेख, अल्पसंख्याक शहर जिल्हा कार्याध्यक्ष संजीव मोरे, महाराष्ट्र OBC sale उपाध्यक्ष संतोष भाकरे, मध्य विधानसभा अध्यक्ष अलमेहराज आबादी राजे, अल्पसंख्याक शहर जिल्हा सरचिटणीस अनिस शेख, अल्पसंख्याक सोलापूर शहर उत्तर विधानसभा अध्यक्ष नवाज शेख इत्यादी कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.